म्हणजे तर कणीपत्ता या चित्रपटाच्या निमित्ताने भेटतोय आणि अतिशय दोघांच्या केमिस्ट्री केमिस्ट्रीबद्दल सांगा आम्हाला कारण तुम्ही तसे फार एकत्र आम्हाला नाही तर कसं होता तुमचा वर्किंग एक्सपिरियन्स दोघी सांग मला काय म्हणजे मला आनंदच आहे कारण संजय दादा बरोबर पहिल्यांदा मी काम केलंय आणि यादीन आमची केमिस्ट्री व्हायला माझ्या व्याहींचं काम केलेलं आहे त्याच्यामुळे खूप मजा आली आम्हाला मी शुभांगीताई आणि संजय दादा मी बरोबर आधी म्हणाले तसं की मी मध्ये काम केलेलं आहे पण बरोबर काम करणं आणि इतक्या अनुभवी माणसाबरोबर आणि संजय दादानी नुसतं काम नाही केलं त्याच्याबरोबर खूप गोष्टी आम्हाला समजवल्या शिकवल्या तर त्या खूप आम्हाला मजा आली म्हणजे मला तर शुभांगीताई आणि संजय दादा सिनियर असले तरी जाणीव नव्हत नाही त्यांनी करून दिली की बाबा आम्ही सिनियर आहोत तू लहान आहेस तर तू असं मजा केली आहे त्यांच्याबरोबर आणि एक वेगळा अनुभव मजा आली काम करताना कारण मी मला आठवत आहे खूप लहान त्यांना बघितलं होतं अगदीच लहान तिच्या शाळेत किंवा महाविद्यालयात असतील आणि दुसरं प्रचंड या एका शब्दात ज्यांचं वर्णन करता येईल फुले त्यांची मुलगी त्यामुळे वेगळ्या पद्धतीचा दबाव होता कारण कुठे ना कुठे संस्कारात्मक ते जर आलं असेल थोडं तर आपण त्यांच्यासमोर तसं काय उभं राहू पण असंख्य ते चित्रपटात मी असं आहे समोरच्या कलाकाराला असं करून खाऊन एक एक वाक्याला एक प्रतिक्रियेला पण मजा आली काम करताना आणि तिने हे जरा म्हातारे लोक आपल्याबरोबर तसं जाणू जाणवू दिलं नाही आणि तरुण मुलं ही नेहमीच आधीच्याबद्दल हुशार असतात ते तिने सिद्ध करून दिलं आणि खूप मजा आली चित्रपट करताना मजा आली एका लहानशा मुलांनी एक स्वप्न बघितलं होतं त्याच्या पहिल्या दिवसापासून बरोबर होतो ते स्वप्न साकार होताना बघणं त्याचा आनंद काही वेगळा म्हटलं आवडता कारण प्रत्येकाला त्याशिवाय पदार्थ नाही मग वास घ्यायला सवय येत नाही तर कारण की ते तुम्ही नवऱ्याला किती वेळा कधी खायला घालता आणि सुकन्या मॅडम सर तुम्हाला किती वेळा सांगतात खा आण पण तुम्ही काढूनच टाकून देता आणि कडपत्त्याचं महत्व तुमच्या लेखी काय आहे मला तरी फक्त भयंकर आणि अगदी खरं सांगायचं तर स्त्रियांपेक्षा पुरुष हे जास्त चांगला स्वयंपाक करतात कारण जेव्हा हजारो लोकांचा स्वयंपाक करायचा असतो तेव्हा पुरुष स्वयंपाक करतात आणि घरातल्या घरात तर बायका स्वयंपाक आमच्याकडे आम्ही दोन्ही स्वयंपाक करतो दोघांना कडेपत्ता आवडतो आणि कडीपत्त्याची चव हो आहे ना ती दिसताना कळत नाही की खाल्ल्यानंतर कळत तसं चित्रपटाचं नाव बघून कळणार नाही चित्रपट जाऊन बघायला तेव्हा तुम्हाला कळेल की कडीपत्त्याची गंमत काय जरी तो फुकट मिळत असला अजूनपर्यंत तरी तरी त्याची रुची वेगळीच असते त्याची संजय सर आत्ताच्या घडीला गेल्या एक दोन तीन वर्षात खाण्याच्या रिलेटेड टायटल्स असलेले मराठी चित्रपट बरेच बनत आहेत तर तुमचं दोघे सांगा तुम्हाला तुमचं मत काय या हा जो ट्रेंड येतोय या आता काय चित्रपटाचं नाव खाण्याच्या पदार्थ गमतीदार आहे पण चित्रपटातले बहुसंख्या कलाकार हे कमी खाणं व्यायाम करणं कमी खाणं व्यायाम करणं त्यांनी आपल्या पद्धती टिकवतात तर तरी त्यांना खाण्याच्या पदार्थाचं नाव चित्रपटाला असेल तर काम करायला आवडतं त्याच्या अर्थ त्यांच्या मनामध्ये कुठे तरी हे खावं ते खावा ते खावा असं प्रत्यक्ष खाऊन जरी नाही निदान नावाने तरी आपण त्याची मजा अनुभव आहे म्हणून कदाचित लोक ते करत असतील आणि सर्वसामान्य लोकांना काय म्हणजे खाण्यासाठी जगता का जगण्यासाठी खाता याचं उत्तर जर आपण घेतली दहा हजार उत्तर घेतली तर पाच पाच हजार घेतली था, पाच हजार खाण्यासाठी पाच हजार जगण्यासाठी खाता सर पण या चित्रपटामध्ये मला असं वाटतं अक्षयनी केलं म्हणजे दुवा दोन्ही कडपत्त्याचा आणि कढीपत्ता तो म्हणतो तसं की कढीपत्त्याची काडी जास्त महत्वाची असते मला असं हा म्हणजे कोणामुळे याला सांगता येत नाही पण एकंदरीत चो सगळी चांगली सर आणखी एक प्रश्न आहे आता तुम्ही म्हणालात की कढीपत्ता हा फुकट मिळतो तर तुमची जी बोलण्याची शैली आहे ती बऱ्याचदा तुम्ही मार्मिक आणि तिरकस दृष्टिकोन असतो तुमचा तर कढीपत्ताच का फुकट मिळतो तुमचं लॉजिक काय आहे आता मी सुद्धा म्हणता बोलतो ते सुद्धा मी कुठे पैसे घेते त्याच्यासाठी परंतु कढीपत्ता फुकट मिळण्याचं कारण असं असावं की बहुसंख्य लोकांना त्याची किंमत कळत नाही तो जेव्हा पदार्थांना वगळला जातो ना तेव्हा त्याची किंमत कळते आणि मला वाटतं हा चित्रपट आल्यानंतर आपण लोक बाजारात गेले तर म्हणतील नाही दोन रुपये तरी घ्या आपण करीत त्याला पैसे घ्या